तोंडापूर जिल्हा परिषद शाळेतील ऐंशी विद्यार्थी चार वर्षांपासून शिष्यवृत्तीपासून वंचित, मुख्याध्यापक केंद्रप्रमुखांच्या निलंबनाची मागणी. कळमनुरी तालुक्यातील वारंगा फाटा परिसरातील तोंडापूर येथील जिल्हा परिषद शाळेतील जवळपास सत्तर ते ऐंशी विद्यार्थ्यांना मागील चार वर्षांपासून आदिवासी सुवर्ण महोत्सव शिष्यवृत्ती योजनेचा लाभ मिळाला नाही. प्रलंबित असलेली शिष्यवृत्ती तात्काळ देण्यात यावी. या प्रकरणी मुख्याध्यापक व केंद्रप्रमुखांसह संबंधितांवर निलंबनाची कार्यवाही करण्यात यावी, अशी मागणी विद्यार्थी व पालकांनी जिल्हाधिकारी राहुल गुप्ता व जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. कळमनुरी तालुक्यातील वारंगा फाटा परिसरातील तोंडापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पहिली ते सातवीपर्यंत विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या शाळेमध्ये आदिवासी समाजातील जवळपास सत्तर ते ऐंशी विद्यार्थ्यांची संख्या आहे. शासनाकडून आदिवासी विद्यार्थ्यांसाठी आदिवासी सुवर्ण महोत्सव शिष्यवृत्ती योजनेचा लाभ देण्यात येतो. मात्र कळमनुरी तालुक्यातील तोंडापूर येथील जिल्हा परिषद शाळेतील आदिवासी विद्यार्थ्यांना मागील चार वर्षांपासून शिष्यवृत्ती योजनेचा लाभ मिळत नसल्याने पालकांकडून अनेक वेळा मुख्याध्यापकांसह जिल्हा प्रशासनाला निवेदन दिले, मात्र अद्यापपर्यंत कोणतीही कार्यवाही करण्यात आली नाही. संतप्त पालकांनी विद्यार्थ्यांना सोबत घेऊन आज सोमवारी जिल्हाधिकारी राहुल गुप्ता व जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश यांची भेट घेऊन चार वर्षांपासून थकीत असलेली शिष्यवृत्ती तात्काळ देण्यात यावी, यासह विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी आडकाठी धोरण राबविणारे मुख्याध्यापक व केंद्र प्रमुखांसह संबंधितांची चौकशी करून निलंबनाची कार्यवाही करण्यात यावी, असे साकडे निवेदनाद्वारे घालण्यात आले. अन्यथा सोळा जुलैपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येणार असल्याचा इशारा पालकांनी निवेदनाद्वारे दिला आहे. सदर निवेदनावर बालाजी शिरडे, शिवप्रसाद डाखोरे, मारुती भुरके, आनंद वानोळे, लक्ष्मण पोटे, माणिक डाखोरे, कामाजी पोटे यांच्यासह इतर पालकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.